चालकांसाठी लक्षात घ्यायचं आहे, जे ऑनलाईन ऐकत आहेत, जे इथं ऐकत आहेत, ड्रायव्हर हा सेफमध्ये कसा असावा या ठिकाणी लक्ष देऊन बघायचं आहे. पुढे एक ड्रायव्हर आहे ज्यानं हेल्मेट घातलंय आणि त्याची माहिती या ठिकाणी आमचे सहकारी मित्र सोनवलकर साहेब सांगणार आहेत. या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे, पहिली सेफ्टी म्हणजे ड्रायव्हरांनी पहिला विमा घेतला पाहिजे आणि दुसरी गोष्ट त्यामध्ये आपलं शरीर हे या ठिकाणी संरक्षित ठेवण्यासाठी वर हेल्मेट आहे, कोपऱ्याला एल्बो आणि कॅप आहे, अजून काय काय आहे ड्रायव्हर, त्याचबरोबर पायाला गुडघ्याला देखील या ठिकाणी पॅड आहेत. आणि विशेषतः लक्षात घ्यायचं आहे ड्रायव्हर लोक, आता गाडी पळून आल्यानंतर त्या ड्रायव्हरची आवर्जून आपण या ठिकाणी भेट घ्यायची आहे आणि ते साहित्य कुठं मिळतंय, कारण जीवन एकदा आहे आणि एकदा मिळालेल्या जीवनामध्ये कुणीही या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे, अपघातग्रस्त व्हायचं नाही. ॲम्ब्युलन्सवाले जरा ॲम्ब्युलन्स पुढे घ्या, तिथं स्क्रीन लावायचं आहे.